राज्यात गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली असून त्यांचे कंबरडे मोडले आहे. नवनीत राणा यांनी नमूद केल्याप्रमाणे सरकारने जाहीर केलेले मदतीचे पॅकेज अद्याप शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले नाही, ज्यामुळे त्यांची दिवाळी अंधारातच साजरी होत आहे. शेतकरी म्हणतात की दिवाळी पाण्यात गेली, आता आमची दिवाळी कशी करायची? लोक गोड खातात, पण आम्हाला बाजरीची भाकरही डोळ्यात अश्रू घेऊन खावी लागते. टमाटे, बाजरी सगळे पाण्यात वाहून गेले. ऐन दिवाळीच्या तोंडावर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांवर राज्य सरकारने ही वेळ आणली आहे, ज्यामुळे त्यांच्या घरी दिवाळीचा दिवा नव्हे तर अंधारच आहे. दिवाळीत मीठ घालून बाजरीची भाकर खावी लागेल, असे शेतकरी सांगतात. राज्यात एका महिन्यापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सगळे हिरावले गेले असून सरकारने पूरग्रस्तांसाठी 31,000 कोटींचे पॅकेज जाहीर केले आणि दिवाळीपूर्वी मदत पोहोचवण्याची घोषणा केली, पण वास्तवात ती मदत अद्याप पोहोचली नाही. बीडच्या आष्टी तालुक्यातील लालाबाई धोंडे यासारख्या शेतकऱ्यांची व्यथा ऐकताना हृदय द्रवते. त्या म्हणतात, आज रडते ढसाढसा. लोक फटाके उडवत दिवाळी साजरी करतात, पण माझ्या दारात रांगोळी नाही, दिवा नाही. मी बाजरीची भाकर करून दिवाळी साजरी करते, लाडू नाही, कानोले नाही. सरकारने जाहीर केलेली नुकसान भरपाई पुरेशी नसली तरी तीही दिवाळीपर्यंत मिळाली नाही. खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला, काही शेतकऱ्यांच्या शेती वाहून गेल्या आणि घरांची अवस्था दयनीय आहे. शेतकरी सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसले होते, पण सरकारने त्यांचा पुरता हिरमोड केला आणि दिवाळी सणावर पाणी फिरवले. इतकेच नव्हे तर मी असे सुचवतो की सरकारने एक GR काढावा आणि दिवाळी काही दिवस पुढे ढकलता येते का ते पाहावे, कारण सरकारने दिवाळीपूर्वी मदत देण्याची घोषणा केली होती, पण प्रत्येक गावात जाऊन पाहिले तर सरकारी सोपस्कार आणि बँकांच्या आडमुठेपणामुळे मदत मिळत नाही. शेतकरी त्रस्त आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली असून दिवाळी पाडवा आणि भाऊबीजनंतर राज्यातील शेतकरी संघटनांच्या नेत्यांशी चर्चा करून आंदोलनाची तारीख जाहीर करणार आहेत. ते म्हणतात, आपल्याला रस्त्यावर येऊन कपडे फाडवेच लागतील, अन्यथा न्याय मिळणार नाही. 70 वर्ष गेली, आता पुढच्या पिढ्या जाऊ देणार नाही. सरकारी दिरंगाईची कबुली खुद्द कृषी मंत्री यांनी दिली आहे. अतिवृष्टीमुळे पिके, फळबागा, घरांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकार बांधील आहे. थोडा उशीर होतोय हे खरे आहे, पण संपूर्ण मदत दिली जाईल. राज्यातील 30 जिल्ह्यांना अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसला. त्यापैकी 15 जिल्ह्यांत शेतीचे प्रचंड नुकसान झाले. शेतकरी हवालदिल झाले आहेत. सरकार मदत करेल अशी आशा होती, पण पंचनाम्याच्या घोळात मदत पोहोचलीच नाही.